स्वामी समर्थ वायटी फॅमिली. तर चला मी आज तुम्हाला दाखवणार आहे आमच्या शेळ्या ते दाखवणार आहे मी तुम्हाला. तर चला आपण पाहूयात आता. आता अरे इथं बसतो बाजू बस. तर हे पहा आमच्या इथं असे छोटे छोटेसे हे करडं येतं, शेळ्या येतात. आणि तिकडं त्या साईडला पहा कार्डाचं दुखतंय, दहा बारा दिवसाचंच ते करडू आहे. त्याचं त्याला आता काय दुखतंय काय माहीत त्याचं. धरू का? पेलं का? हे पहा इथं एक शिळी आहे,
मामा उडी मारतो मी.
असं का असते ते पहा. थांबा, थांबा. थोडं दमाने पाहा. तर त्याचं दुखतंय, डॉक्टरला फोन केला होता पण डॉक्टर बोलले त्याला खाता सोडा, असं लिंबू पाणी पाजा, त्यामुळे आता ते लिंबू पाणी पाजते. तर आणि इकडं पहा अजून शेळ्या आहेत आमच्या थोड्याशा. इकडं आता त्या काही बाहेर येतात, काही आत येतात. ज्या करडावाल्या आहेत त्या बाहेर येतात, ज्यांना करडं नाही त्या आत टाकलेले येतं. आणि इथं आमचा शिर कुत्रा येतं असा असतो. आणि आता त्याला पेत आहे का?
काय?
आणि इकडं हे पहा आमचं छोटं करडू, छोटी छोटी छोटी.
मम्मा इथं ठेव, आई इथं ठेव.
हरवला आता त्यासोबत खेळायचे त्या कार्डासोबत. तुझ्या मांडीवर देते तर त्याचे पाय जाते ना, ते नाही खेळणार तुझ्या पशी, राहू दे त्याला खाली सोडते त्याच्या मम्मी पशी. हा दुसरा नाही आहे बघा तिकडं आता वर चढले ते गोण्यावरती. आणि इकडं अजून दोन तीन येतं, कसे खेळते ते बघा दोन तीन. काय अरे तुझ्याकडे राहणार नाही ते, छोटे बाळ आहेत ते, हे बघ.
दुसरी देती.
आणि तिकडं थांब देते दम. आणि इकडं पहा आमची मुरी गाय, गावरान गाय आहे ती. ती काय एक वासरं बिसरं देत नाही, पण एक गाय आपली गावरान गाय असेल म्हणून ती ठेवलेली गावरान गाय. तिला आता सगळं सांभाळ करतो आम्ही. आता ती थोडीशी म्हातारीत होत आलेली आहे. आणि इकडं पहा हे कसे खेळते टाबरं टाबरं. आणि हे बघा कसं करडू आहे पळायला, त्या हाती पण नाही लागत,
मम्मा दुसरी ना.
दम देते. आला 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 आला. हे बघा त्याला कसं वरती तर चंद्रकोर तर हे बघा कसं आहे वरती त्याच्या डोक्याच्या, चंद्रकोर नाही आहे ती. आणि तिकडं पहा, तुला लागतं का अंदर?
ही मला लागते.
अंदर अगं पारव कसं धरतंय त्याला, धरताय ना. अ, ते वडायचं नसतं बाळाला तसं. सोड सोड तो.
मग दुसरी दी.
हा देते दुसरी, सोड त्याला, नाही धरायचं तू बाळाला.
मग दुसरी दे.
च्या मस्ती चालली बघ किती छान त्यांची. हा देते देते. इकडं आमची चिमू आहे, चिमू नाव आहे शिळीचं आमच्या. आणि इकडं पा याचं दुखतंय, छोटं आहे, लई छोटं आहे ते, गेलं पळालं ते. तर कशा वाटल्या तुम्हाला आमच्या शेळ्या नक्की सांगा. चला भेटूयात आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.